आर्णी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी धाडी टाकली असता आर्णी तालुक्यातील अंतरगाव येथे व केलशझरा येथे देशी दारूचे 90 mlचे 43 देशी दारू पव्वे किंमत 1720 रुपयाचा माल मिळाला. तो जप्त करून रामलाल गोबरा राठोड राहणार आंतरगाव यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. आर्णी ते सावळी रोडवरील मौजा केळझरा कोमटी शेतशिवारात विकास बुचे यांच्या शेताचे उत्तरेकडील धुऱ्याला ज्वारीचे पिकाजवळील नालीत बाळू सोमसिंग आडे राहणार नाईनगर हेटी यांचे अवैधरित्या मुहामास सडवा याचा साठा केला असल्याचे आढळून आले. त्या ठिकाणी शेताच्या नाल्यात दोन निळ्या रंगाच्या ड्रममध्ये प्रत्येकी 60 लिटर मुहामास सडवा असा एकूण 120 लिटर मुहामास सडवा किंमत 12,000 रुपयाचा व दारू गाळण्याचे दोन निळे ड्रम व टोपले, बकेट व इतर साहित्य किमान 2,000 रुपयाचा माल असा एकूण 14,000 रुपयाचा माल अवैधरित्या मिळून आला. ही कारवाई ठाणेदार पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganpat Kaluse, police head constable Satish Chaudhar, Rishikesh Ingale, Akash Gawande यांनी मोठ्या शिताफीने केली.
सायंकाळी आम्हाला पक्की खबर मिळाली की कोरा शिवारामध्ये एक व्यक्ती अवैधरित्या दारू विकत आहे. वरून आम्ही सदर माहिती वरिष्ठांना सांगून वरिष्ठांचे आदेश प्राप्त करून स्टेशन डायरी नोंद केली आणि स्टाफसह कुरा शिवारामध्ये गेलो असता एका शेतामध्ये रामलाल गोबरा राठोड, वय वर्ष 65, हा काही दारूच्या ज्या बॉटल आहे छोट्यावाल्या 90 mlवाल्या, तर हा अवैधरित्या विकत होता, ग्राहकी करत होता. त्यावरून समक्ष मिळून आल्याने त्याच्या ताब्यामधून आपण जवळपास 43 देशी दारूच्या 90 mlच्या बॉटल जप्त केल्या. जवळपास 1720 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आणि पोलीस स्टेशनला येऊन त्याबाबत गुन्हा दाखल केला. समोर परत माहिती आम्हाला मिळाली की केळझर गाव शिवारांतर्गत कोणीतरी एक व्यक्ती अवैधरित्या दारू पाडत आहे, गावठी दारू तयार करत आहे. वरून स्टाफसह आम्ही समोर गेलो. बघितलं असता तिथं आरोपी नामे बाळू सोमसिंग आडे, वय 30 वर्ष, राहणार नाईक नगर हेटी, याच्याजवळ जवळपास दोन ड्रम मोहाची, गावठी मोहाची सडवा, तसेच इथं 4 ते 5 बॅरल तिथे ड्रम पडलेले होते. एकूण मुद्देमाल जर आपण बघितला तर तो 14,000 रुपयाचा मुद्देमाल होता. तिथेच तो दोन पंचांसमक्ष आम्ही तो नष्ट केला. नष्ट करून पोलीस स्टेशनला येऊन सदरबाबतचा गुन्हा दाखल केलेला आहे. तरी गाव खेड्याअंतर्गत अशा अवैधरित्या जे दारूधंदे जे चालू आहेत, तर त्या संबंधाने माझे गावकऱ्यांना आव्हान राहील की तुम्हाला पोलीस स्टेशनला येण्याची आवश्यकता नाही. माझी संकल्पना थोडी वेगळी आहे. तक्रारदार पोलिसांच्या दारी नाही तर पोलीस आपल्या दारी, ही माझी संकल्पना आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये येऊन आपल्या समस्या जाणून घेऊ. नागरिकांनी याच्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायला हवा, त्यांच्या तक्रारी आम्हाला सांगायला पाहिजे आणि गावा.
रफिक सरदारसह शरद बेळेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.